दहावीच्या बोर्ड परीक्षेचा तणाव विद्यार्थिनींची सांगोल्यात आत्महत्या डॉक्टर राजलक्ष्मी काळुंखे गायकवाड यांना कारखानदारीमधील राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित मंगळवेढ्याच्या वैभवात भर श्री रिद्धी सिद्धी गणेश मंदिरात तीन दिवस विधी आज गणेश पूजन, पुण्यवचन, संत प्रतिमांची मिरवणूक होणार छोरिया प्रॉपर्टीची बावन्न एकर जमीन हडपण्याचा प्रयत्न पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तेरा जनावर गुन्हा दाखल खासदाराचा उल्लेख असणाऱ्या सुमित्रा पवार यांच्या डिजिटल बोर्डावरील शायफेक बारामतीतील प्रकार उन्हाळा सुरू होण्याआधीच सोलापूर जिल्ह्यावर पाण्याचे संकट उजनी कालव्यातून पाणी बंद लोकसभेचा नारळ फोडला जेसीबीतून फुलाची उधळण खासदार नाईक निंबाळकर आमदार शहाजी बापूची रॅली लातूर येथील भाविकांकडून विठ्ठल मंदिर समितीच्या अन्नक्षेत्रासाठी पन्नास हजाराचा धनादेश पंढरीत होणार घरगुती शिवजयंती सजावट स्पर्धा स्पर्धा सहभागासाठी नाव नोंदणी सुरू आणि मंगळवेढा तालुक्यातील लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवनाचा चुकीच्या पंचनामा मंडलाधिकार यांच्यावर प्रहारची कारवाईची मागणी.